पाऊस आणि पुरामुळे हिमाचल प्रदेश, उत्तराखंड, पंजाब, जम्मू काश्मीरसह उत्तर भारतात जनजीवन विस्कळीत झालं आहे. पावसामुळे पंजाबमध्ये झालेल्या नुकसानीचा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पंजाबच्या मुख्यमंत्र्यांशी चर्चा करून आढावा घेतला आणि सर्वतोपरी मदतीचं आश्वासन दिलं. हिमाचल प्रदेशात सततच्या पावसामुळे जनजीवन विस्कळीत झालं आहे. हवामान विभागानं अनेक जिल्ह्यांना आज मुसळधार पावसाचा रेड अलर्ट दिला आहे. जागोजागी भूस्खलन आणि पूरपरिस्थिती निर्माण झाली आहे. ढगफुटी आणि ओल्या दुष्काळामुळे संपूर्ण राज्यात सुमारे तीन हजार छप्पन्न कोटी रुपयांचं नुकसान झालं आहे. अनेक ठिकाणी रस्ते खचल्यानं वाहतुकीला फटका बसला आहे. उत्तराखंडमध्येही मुसळधार पावसामुळे भूस्खलन झाल्याच्या घटना वेगानं वाढत आहेत. देहरादून, उत्तरकाशी, बागेश्वरसह पाच जिल्ह्यांना मुसळधार पावसाचा रेड अलर्ट दिला गेला आहे. चारधाम यात्रा पाच सप्टेंबरपर्यंत स्थगित करण्यात आली आहे. जम्मू काश्मीरमध्ये मुसळधार पाऊस सुरूच आहे. अनेक ठिकाणी नद्यांनी पातळी ओलांडली आहे. त्या पार्श्वभूमीवर आज शाळा आणि महाविद्यालयांना सुट्टी देण्यात आली आहे. वाशिम जिल्ह्यात काल रात्री झालेल्या मुसळधार पावसामुळे नदी नाल्यांना पूर आला आहे. काटेपूर्णा नदीला आलेल्या पुरामुळे मालेगाव तालुक्यातील अमानवाडी गावचा संपर्क तुटला आहे. चंद्रपूर शहरासह जिल्ह्यामध्ये मुसळधार पाऊस पडल्यानं इरई धरणातील पाणी पातळीत वाढ झाली आहे. त्यामुळे इरई धरणाच्या विसर्गात वाढ करण्यात आली आहे. जिल्ह्यातील भद्रावती तालुक्यात मौजा गुंजाला नालावर पाणी वाढलेलं असून काही घरात पाणी शिरलं आहे. मौला गुंजाला कचराळा हा रस्ता वाहतुकीसाठी बंद झाला आहे. मराठवाड्यात विजा आणि जोराचे वारे यांच्यासह तुरळक ठिकाणी मुसळधार पावसाचा इशारा हवामान विभागानं दिला आहे. विदर्भ, मध्य महाराष्ट्राचा घाटमाथा आणि कोकणातही मुसळधार पावसाची शक्यता आहे.